साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल.
विक्री व विक्री पश्चातही सेवा.
मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट.
खरेदी एक, ऑफर अनेक.
Samsung, Oppo, Vivo, MI, iPhone, Realme, OnePlus यासारख्या ब्रँडेड मोबाईल्सवर भरघोस डिस्काउंट व फायनान्सही उपलब्ध. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग.
आमचा पत्ता: सुपर मार्केट, भारत नॉवेल्टी शेजारी, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या या जयंतीच्या निमित्ताने सर्व तमाम गडहिंग्लजकरांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधत श्री शिवाजी मराठा मंडळ गडहिंग्लज यांनी युवराज पाटील लिखित आणि शाहीर रंगराव पाटील निर्मित संपूर्ण भारतातील एकमेव महान ऐतिहासिक पोवाडा नाट्य मुद्रा भद्राय राजते या नाटकाचे आयोजन केले. पहाडी पोवाड्यांसोबत अंगावर रोमांच आणणाऱ्या ऐतिहासिक नाट्यप्रसंगांनी प्रेक्षकांना शिवकालातच नेऊन ठेवले. पोवाडा नाट्यातील कलाकारांच्या जिवंत अभिनयाने गडहिंग्लजमध्ये प्रत्यक्ष शिवसृष्टीच अवतरली.
जणू आमच्या काळजात रुतून बसलाय. आता त्याच या मातीमध्ये पुन्हा सोन्याचा नांगर फिरवायचा आहे आम्हाला.
भाऊसाहेब, अहो, आपलं सोन्यासारखं सपान नक्की खरं होईल. अहो, रावणाची लंका जाळणारा राम नक्की जन्माला येईल.
पुत्र जिजाऊला झाला, पुत्र शहाजी राजाला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला आणि शौर्यावर पाळणा सजला आणि सुहासिनी गाऊ लागल्या.
गेले 30 वर्ष गडहिंग्लजमध्ये आम्ही अत्यंत उत्साहानं शिवजयंती साजरी करतो, परंतु मिरवणुका आणि एक दोन चार व्याख्यानं याच्या पलीकडं आमचं शिवजयंतीचं स्वरूप जाऊ शकलं नाही. काल भव्य अशी मिरवणूक झाली, परंतु शिवाजीराजे हे केवळ मिरवणुकीत नाहीत, शिवाजीराजे हे केवळ ढाल तलवारीत नाहीत, तर शिवाजीराजे हा एक विचाराचा झंझावात आहे. आणि शाहीर रंगराव पाटील यांचे बंधू हे एका अर्थाने माझे विद्यार्थी. युवराजनं ही संकल्पना पुढं आणण्याचं काम केलं. इतिहासात रममाण झालेली आमची पिढी मात्र या ठिकाणी सहभागी झाली आणि संपूर्ण हे मुद्रा भद्राय राजते या पोवाडा नाट्याचा त्यांनी आस्वाद घेतला. शाहीर रंगराव पाटील, त्यांची सर्व टीम आणि समस्त गडहिंग्लजवासियांना धन्यवाद देतो. जय शिवराय, जय जिजाऊ आणि जय शंभू.
तेज विचार माऊलीनं शेवटी तुझ्या शिवाईला नवस बोललेला आहे. आणि नवस मागते हात जोडून जिजा राजमाता पराक्रमी रणधीर पुत्र रे प्रतिपालक जगता.
समध्या गावाला माहिती आहे, पण उचकटणार कोण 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 मी नाव घेणार नाही त्याच. माझी भिकाजी गुजर करणार आहेस तू? अरे अजून मुसळ फुटल्या नाही तुला, आणि तू कुठल्या न्यायाच्या तराजूत आमची पाडली जपतोय?
यसाजी, रयतेवर जुलूम जबरदस्ती करणाऱ्या पाटलाचा चौरंग करा.
शाहिरी कला महाराष्ट्राची ही एक आण आहे, शान आहे. ती लोप पावत चाललेली आहे आणि कोल्हापुरातली काही ठराविक मंडळी आहेत, शाहीर रंगराव पाटील असतील, शाहीर आझाद नायकवडे असतील किंवा अनेक काही शाहीर कोल्हापूरचे आहेत की ज्यांनी ही कला जिवंत ठेवलेली आहे. पण ऐतिहासिक पवाडा नाट्य जिवंत ठेवण्याचं काम शाहीर रंगराव पाटील यांनी केलेलं आहे. आपण चित्रपट बघतो, मालिका बघतो, पण जिवंत अनुभव काय असतो, छत्रपतींचं जगणं काय असतं आणि त्यांनी कोणत्या यातनेतनं हा महाराष्ट्र उभा केला, यासाठी अशा प्रकारची ऐतिहासिक नाटकांची परंपरा आपण जोपासली पाहिजे. शिवजयंती केवळ मिरवणूक करून चालणार नाही आहे, तर तो जिवंत इतिहास जो आहे हा आजच्या आमच्या तरुण पिढीला माहीत झाला पाहिजे. याच्यासाठी असे ऐतिहासिक पवाडा नाट्य सारखे सारखे गडहिंग्लजमध्ये होणं गरजेचं आहे की ज्याच्यातून रे छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला कळतील.
त्यांच्या प्राणप्रिय पत्नी सईबाई साहेबांना देवाज्ञा झाली आहे. पण या हिंदवी स्वराज्यासाठी राजाने हे दुःख देखील पाठीवर टाकलेलं आहे. राजा प्रतापगडे आले म्हणल्यानंतर खानाचं वादळ वाईला येऊन धडकलेलं आहे. खानानं गाठली वाई, खानानं गाठली वाई, करतो मग काही शोधा लवलाही, कुठं आहे तो शिवा.
ये राजा जी, हम बड़ी बेसब्री से आपका इंतजार कर रहे हैं.
जय शिवराय. खरं तर शाहीर हा फार पूर्वीपासून हा इतिहास मांडत आलेलाच आहे, पण ते आधी अलीकडल्या काळात अजून प्रभावी व्हावं यासाठी त्यासोबत आम्ही ऐतिहासिक प्रसंग का दाखवू नयेत ही एक संकल्पना समोर आली. आणि हे का शक्य झालं, माझाच भाऊ छान लेखक म्हणून पुढे यायला लागलेला आहे आणि त्यांना आम्हाला हे पोवाडा नाट्य नावाचा वेगळा संकल्प त्यांनी संकल्पना लिहून दिली. आणि अतोनात प्रयत्नातनं आम्ही हे सगळं उभा केलं आहे आणि निश्चितच हे सगळे अभिनेते म्हणजे मालिकांना काम करणारी माणसं आहेत, ते वेळात वेळ काढून ह्या शिवकार्यासाठी वाहून घेतात आणि त्यातूनच असे गडहिंग्लजकरांसारखी माणसं आम्हाला भेटतात. कारण स्टेज उपलब्ध झाल्याशिवाय या गोष्टीचं चीज होत नाही. आणि गडहिंग्लजला मी आता 2-3 वर्षामध्ये सलग दुसरं पोवाडा नाट्य करतो आहे आणि निश्चितच ते जनमनांच्या मनावर रुंजी घालायला लागलेलं आहे. पोवाडा नाट्य मुद्रा भद्राय राजते असेल किंवा पोवाडा नाट्य शंभूराजे असेल, हे महाराष्ट्रात नाही तर भारतात हा एकमेव प्रयोग आहे आणि खरंच याला खूप मागणी आहे. आम्ही तिथं पण पोचू शकत नाही अशी अवस्था आहे आणि एवढं छान आहे ते आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमानंच ते वरती यायला लागलेलं आहे. आणि महाराजांचा इतिहास घराघरापर्यंत पोचावा हीच आमची इच्छा आहे, अपेक्षा आहे आणि त्यासाठीच हे सगळं युनिट धडपडत आहे. भुकेल सर असतील, आमचे शिवाजीराव पाटील सर असतील किंवा आपलं इथलं जे शिवाजी मराठा मंडळ आहे याने आम्हाला इथं संधी दिली, याबद्दल पुनश्च मी त्यांचा एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन पृथ्वीराजसह लता पालकर, गडहिंग्लज.